आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. हलबा समाजाला न्याय देण्याच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी हलबा क्रांती सेनेतर्फे नागपूरमध्ये गांधी बागेत बेमुदत उपोषण सुरू. सांगली जिल्ह्यातल्या उरुण ईश्वरपूर इथे 19 वर्षांखालील मुलामुलींच्या राज्यस्तरीय शालेय हॉकी स्पर्धेचं जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते झालं उद्घाटन. पालघरमध्ये समाज कल्याण विभागातर्फे आयोजित दिव्यांग मुलांच्या क्रीडा स्पर्धांमध्ये 16 शाळांमधल्या 236 विद्यार्थ्यांचा उत्साही सहभाग. बीडमधल्या पाटोदा तहसील कार्यालयासमोर रिन्यू पॉवर कंपनीच्या विरोधात शेतकऱ्यांचं उपोषण सुरू. कोल्हापूरमध्ये भारत सरकारतर्फे आयोजित स्मार्ट इंडिया हॅकेथॉन 2025 या स्पर्धेचा बक्षीस वितरण आणि समारोप समारंभ संपन्न. वाशिमच्या मंगरुळपीर इथे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून कापसाला अधिक दर मिळत असल्यामुळे कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांनी केली गर्दी.